सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागामध्ये आपण तेलाचं दान बघितलं. आता याच्यानंतर आपण आणि एका अत्यंत महत्वाच्या दानाकडे जाऊ, ते म्हणजे छत्रीचं दान. असं म्हटलं जातं की काळ्या रंगाची जी छत्री असते त्याच्यावर शनीचा प्रभाव असतो. म्हणजे एखाद्याला सावली दान करणं, एखाद्याला छाया दान करणं हे अतिशय प्रभावी उपायांपैकी एक. शनीच्या उपायांमध्ये तेल आणि छत्री ही दानं अत्यंत महत्वाची सांगितली गेलेली आहेत. त्यामुळं एखाद्या अत्यंत गरजू, सपात्री आणि ज्याला अत्यंत आवश्यक आहे अशा व्यक्तीला छत्रीचं दान यथाशक्ती करा. काळ्या रंगाची जी छत्री असते त्याच्यावर शनीचा प्रभाव असतो. असं म्हटलं जातं की ज्या काळ्या रंगाच्या वस्तू आहेत, ज्या विविध वस्तू आहेत त्या शनी प्रभावित आहेत, त्याच्यामध्ये छत्री एक, आणि शिवाय ती सावली देण्याचं कामही करते. म्हणजे साडेसातीमध्ये दानाचं जेवढं महत्व आहे तेवढंच महत्व ते दान कुठली करावी यालाही आहे. त्यामुळे साडेसातीमध्ये जशी तेलाची दानं सांगितले तसं छत्रीचंही दान सांगितलंय. छाया दान म्हटलं जातंय, सावलीचं दान. त्यामुळं छत्री अत्यंत सपात्र व्यक्तीला छत्री दान करा. दान करताना सर्वसाधारणपणे शनिवारी ही दानं करत जा. शनिवारी संध्याकाळी ही दानं एक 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 करायला सुरुवात करा. जशी जशी साडेसातीची सुरुवात होईल तशी ही दानं अवश्य करा. आपण असं म्हणू शकतो की दानाचं महत्व साडेसातीमध्ये अनन्यसाधारण आहे. जो दान करतो त्याच्यावर शनी प्रसन्न होतो. मला असं वाटतंय की दानं सपात्री व्यक्तीला योग्य दानं जी शनीला आवडतात ती केलीत तर साडेसातीचा प्रभाव पुष्कळसा कमी होतो. वैयक्तिक जीवनातल्या सवयी आणि अशी दानं जर तुम्ही करत असाल तर नक्की कदाचित साडेसाती आबाद आबाद करते, भरभराट करते. एक गोष्ट आज नक्की सांगतो की साडेसातीमधला भाग्योदय हा फार वेगळा असतो. जीवनातलं पराकोटीचं सर्वच यश कदाचित साडेसातीमध्ये मिळतं. साडेसातीमध्ये होणारा भाग्योदय चिरकाळ टिकणारा आणि अफलातून असतो. पण काय होतं की ते भाग्य कदाचित कमी लोकांना मिळतं, म्हणून साडेसाती बद्दल थोडीशी काळजी घ्यावी. पण लक्षात घ्या की वैयक्तिक जीवनामधल्या सवयी ज्या अडचणीच्या ठरू शकतात साडेसातीमध्ये, त्या जर तुम्ही कमी केल्यात, पूर्णपणे घालवल्यात आणि यथाशक्ती छान दानं केलीत जीवनामधलं एक नक्की यश प्राप्त होईल. मला असं वाटतं की आज नक्की आज मी शुभेच्छा देणार आहे तुम्हाला. या दोन्ही गोष्टी जर तुम्ही सांभाळून केल्यात, अमोल अवलंबल्यात, कदाचित ही साडेसाती भरभराट कडे नेणारी आहे. न्यायदाता आहे शनी, न्यायाचं काम करतो आणि अशा परिपूर्ण व्यक्तिमत्वाला शनी नक्की न्याय देईल. तुर्तास इतकं, धन्यवाद.